नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी misal pav. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी मी निवडून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मटकी मी ते कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहे, कारण की मी कुकरला शिजवून घेणार आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घालत आहे किंवा जेवढी मटकी बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्येही ही मटकी शिजवून घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घालत आहे आणि पाव चमचा हळद देखील इथे घालत आहे. मिक्स करून घेऊयात आणि हा डब्बा आपल्याला कुकरला लावून कुकरची फक्त एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. हे मी आता कुकरला लावून याची एक शिट्टी काढून घेऊयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथे मी काही मसाले घेतलेले आहे. हा मसाला आपल्याला कटासाठी तयार करायचा आहे. इथे मी दोन चमचे तीळ घेतलेले आहे, चार लवंग घेतलेले आहे, एक तुकडा दालचिनी, तीन हिरवी वेलची, एक चमचे जिरे, एक मोठी वेलची आणि चार ते पाच काळी मिरी घेतलेले आहेत. हे आपल्याला हलकंसं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान असं मिक्सरला बारीक होतं. आता आपण मसाला तयार करूयात. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि जो आपण मसाला बघितला होता तोही मी इथे भाजून घेतलेला आहे आणि तो मसालाही आपण इथे घालणार आहोत आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. इथे मी हा मसाला बारीक असा वाटून घेतलेला आहे. पहिल्यांदा वाटून घेतल्यामुळे तो व्यवस्थित बारीक होतो. यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत आठ ते दहा लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि त्यासोबत दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून कांदेही मी भाजून घेतलेले आहेत. थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करून आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊयात. यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की याच्यामध्ये घालायचे आहेत जिरे आणि जिरे ही थोडेसे तडतडू द्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये घालणार आहे एक मीडियम साईजचा कांदा. कांदा थोडासा मोठा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत थोडासा परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे छान असा आपला परतला गेला आहे. याच्यामध्ये घालत आहे दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि मिरचीही आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता.
मिरची आणि कांदा छान असा परतला गेल्यानंतर याच्यामध्ये घालत आहे पाव चमचा हळद आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. सगळ्या भाजीचं मीठ मी इथेच तेलामध्येच घालत आहे, म्हणजे बटाट्याला छान असं व्यवस्थित मीठ लागलं जातं. थोडीशी तेलामध्येच कोथिंबीर घालत आहे आणि थोडंसं परतवून घेऊयात. आणि याच्यामध्ये घालणार आहोत आपण आता उकडून स्मॅश केलेले बटाटे. मी इथे तीन मीडियम साईजचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत आणि ते थोडेसे असे कुस्करून घेतलेले आहेत. जास्तीही आपल्याला बारीक करायचे नाहीत, थोडेसे मोठे मोठेच ठेवायचे आहेत. व्यवस्थित भाजी परतवून घेऊयात. आणि इथे आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी आता आपण काढून घेऊयात आणि बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. इथे आपली मटकी छान अशी शिजलेली आहे. मटकी आणि पाणी मी ते वेगळं करून घेतलेलं आहे. मटकी अशा पद्धतीने मी चाळणीवरती काढून घेतलेले आहे आणि पाणी असं वेगळं झालेलं आहे. आता आपण ही मटकी थोडीशी तेलावरती परतवून घ्यायची आहे. यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की याच्यामध्ये घालायचे आहे जिरे, थोडीशी चार पाच कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद आणि शिजवून घेतलेली आपण जी मटकी आहे ती याच्यामध्ये घालायची आहे आणि थोडीशी ही परतवून घ्यायची आहे. अर्धा चमचा मी ते लाल तिखट घालत आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर घाला, नाही घातले तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आणि आपण आधीही याच्यामध्ये मीठ घातलं होतं, पण इथे मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं मीठ घालत आहे. तुम्हाला गरज वाटली तरच इथे मीठ ॲड करा. आणि छान अशी आपल्याला ही मटकी परतवून घ्यायची आहे. आणि इथे आपली ही मटकीसुद्धा तयार झालेली आहे. मटकी काढून घेऊयात आणि बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. आता आपण कट बनवणार आहोत. यासाठी मी कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की लगेचच आपण याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तेल इथं मी थोडंसं जास्तीच वापरलेलं आहे, कारण की तेलामुळे छान अशी तर्री येणार आहे, त्यामुळे मी ते तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. चार ते पाच आपल्याला कढीपत्त्याची पानंसुद्धा इथे घालायचे आहेत आणि छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे.
कांदाही इथे आपला छान असा भाजला गेलेला आहे, छान असा लालसर झालेला आहे. याच्यामध्ये घालत आहे थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर तेलामध्ये घातल्याने त्याची चव खूप छान येते. त्यासोबत पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. जेवढं तुम्ही तिखट खाऊ शकता त्या अंदाजाने तुम्हाला इथे लाल तिखट वापरायचं आहे. मसाले आपले तेलामध्ये करपू नये यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. मसाला इथे छान असा आपला परतला गेला आहे. याच्यामध्ये जे आपण पहिल्यांदा जे वाटण बनवून ठेवलं आहे ते मी इथे घालत आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण जे मटकीमधून पाणी काढून घेतलं होतं ते पाणी आता याच्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे जर तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाणी घालून हे वाढवू शकता. जेवढा तुम्हाला कट हवा आहे त्या अंदाजाने तुम्हाला इथे गरम पाणी घालायचं आहे. इथे मी थोडंसं गरम पाणी घालून हे वाढवून घेत आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. आधीही आपण मीठ घातलं होतं त्याच्या अंदाजानुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि एक ते दोन मिनिटात आपल्याला हे छान असं उकळवू द्यायचं आहे. छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर तयार होणार आहे आपला झणझणीत असा कट. इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला तर्रीदार असा झणझणीत कट तयार आहे. दिसायला एकदम मस्त आणि टेस्टी दिसत आहे ना. गॅस बंद करूयात आणि कट उतरवून घेऊयात आणि आता आपण प्लेट लावायला घेऊयात. इथे मी प्लेट घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी खाली बटाट्याची भाजी घालून घेत आहे. त्याच्यावरती घालणार आहे मटकी आणि जो मिसळीचा फरसाणा भेटतो आपला तो इथे मी फरसाण घालत आहे. जेवढा तुम्हाला हवा त्या अंदाजाने तुम्ही ते घालून घेऊ शकता. आणि त्याच्यावरती आपण घालणार आहोत गरमागरम हा कट.
छान असा व्यवस्थित सगळीकडे आपल्याला कट घालून घ्यायचा आहे आणि मस्त झणझणीत आपला misal pav तयार झालेला आहे. अगदी टेस्टी आणि घरच्या घरी एकदम मस्त. वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे आणि सोबत पाव, कोणी ब्रेडसुद्धा खातं याच्यासोबत, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खाऊ शकता. मस्त झणझणीत आपले misal pav तयार झालेले आहे. घरी एकदा नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.